तर नमस्कार मित्रांनो, प्रश्न पहिला, पिवळ्या रंगाची नदी कोणत्या देशात वाहते? ऑप्शन ए चीन, option B Japan, option C America, option D Bharat. तर याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन ए चीन. प्रश्न दुसरा, भारत देशात एकूण किती जिल्हे आहेत? ऑप्शन ए सातशे पासष्ट, ऑप्शन बी सातशे पंचावन्न, ऑप्शन सी सातशे सदुसष्ट, ऑप्शन डी सातशे सहासष्ट. त्याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी सातशे सहासष्ट. प्रश्न तिसरा, कोणत्या देशातील लोक सापाचे विष पितात? Option A Russia, option B Nepal, option C Afghanistan, option D चीन. तर याचे बरोबर उत्तर आहे, याचं उत्तर जाणून घेण्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऑप्शन डी चीन. तर अशाच general knowledge व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक जरूर करा. धन्यवाद.